नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Khanapur तालुक्यातील शेतकरी बांधवांनी पवन ऊर्जा प्रकल्पासाठी आपल्या जमिनी पवन ऊर्जा कंपनीला विकलेत, परंतु काही ठिकाणी त्या जमिनीवर पवन ऊर्जा प्रकल्प उभारण्यात आला नाही व परस्पर त्या जमिनी पवन ऊर्जा कंपनीने विकल्या आहेत आणि काही विकायच्या प्रक्रियेत आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी असा निर्णय घेतलाय की सदरची जमीन ही पवन ऊर्जा कंपनीने मूळ मालकाला म्हणजेच शेतकऱ्याला परत दिली पाहिजे व ज्या जमिनीचे व्यवहार आधी झाले ते पण रद्द करून मूळ शेतकऱ्याला परत देण्याचे ठरवले. लोकनेते आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली येत्या दोन ते तीन दिवसात शेतकऱ्यांची मीटिंग घेण्यात येणार आहे. खानापूर तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की ज्यांच्या जमिनी पवन ऊर्जा प्रकल्पाला देऊन पण काही भाग शिल्लक राहिला असल्यास किंवा त्या जमिनीवर पवन ऊर्जा प्रकल्प उभारण्यात आला नसल्यास अशा सर्व शेतकऱ्यांनी येत्या दोन ते तीन दिवसात भाजप तालुकाध्यक्ष दाजीभाऊ पवार यांना संपर्क साधावा. शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणार अशी ग्वाही संग्राम माने यांनी दिली.
आज भारतीय जनता पार्टी खानापूर तालुक्याच्या वतीने खानापूर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येते की यापूर्वी आपल्या इथे पवन ऊर्जा कंपनीच्या बऱ्याच शेतकऱ्यांच्या जमिनी पवन ऊर्जा कंपनीने खरेदी घेतलेल्या आहे, परंतु त्यांनी त्या जमिनीमध्ये पवन ऊर्जाचे प्रकल्प उभा केलेले नाहीत, त्यामुळे त्या जमिनी आयाशा पडून आहेत व त्याच्या सातबाराच्या इतर हक्कात कंपनीच्या किंवा मालक सदरीचे शेतकऱ्यांच्या सातबारावर कंपनीचे नावे आहेत आणि आता त्या जमिनी त्यांनी विक्री करण्यास काढलेल्या आहेत. परंतु आपल्या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय देवाभाऊ व महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनी असा निर्णय केलेला आहे की सदरची जमीन त्यांनी विक्री करत असताना ती मूळ मालकाला परत देण्याची आहे आणि त्याच्या अनुषंगाने आता सध्या आपले लोकनेते आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब यांच्या नेतृत्वात आपल्या खानापूर तालुक्यात त्या जमिनी परत देण्यासंदर्भात आपल्याला लवकरात लवकर दोन ते तीन दिवसात त्याबाबत मीटिंग आयोजित करण्याची आहे. त्यासाठी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येते की ज्यांनी यापूर्वी जमिनी पवनचक्की कंपनीला दिलेले आहेत परंतु त्यात त्यांचा प्रोजेक्ट उभा राहिलेला नाही किंवा पवनचक्की कंपनीने प्रोजेक्ट उभा केला आहे परंतु त्यातूनही त्यांची जमीन त्या ठिकाणी शिल्लक आहे, ती त्या मूळ मालकाला परत देण्याची प्रक्रिया सुरू करण्याची आहे. त्यामुळं आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब यांच्या नेतृत्वात आपल्याला या दोन ते तीन दिवसात या संदर्भात भेटी करण्याची आहे. तरी सर्व शेतकऱ्यांना खानापूर तालुक्यातील भारतीय जनता पार्टी खानापूर तालुक्याच्या वतीने आवाहन करण्यात येते की ज्यांनी कुणी यापूर्वी जमिनी दिलेत त्या ज्यांना त्या परत हवे आहेत त्यांनी आमच्याशी संपर्क साधण्याचा आहे. तसेच त्यांनी दिलेल्या असताना त्या पुढं फिरायत इसमाला जर विक्री केल्या असतील तरी ती सुद्धा जमीनच्या नोंदी रद्द करून किंवा दस्तऐवजाची रद्द करण्याची प्रक्रिया करून त्या जमिनी या मूळ मालकाला परत देण्यात येणार आहे. या अनुषंगाने आम्ही आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करत आहे की ज्याच्या कोणाच्या जमिनी ह्यात गेलेल्या असतील त्यांनी आपल्या परत जमिनी घेण्यासाठी आमच्याशी संपर्क करावा व ही प्रक्रिया राबवण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे असे आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून मी आवाहन करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आत्ता आमच्या खानापूर तालुक्याच्या तालुका अध्यक्षांनी जे आव्हान शेतकऱ्यांना केलंय त्या अनुषंगाने मी दोन मिनिटं सांगणार आहे की आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी शेतकऱ्यांच्या जनहिताचा विचार करून ज्या ज्या पवनचक्कीसाठी ज्या लोकांनी जमिनी दिल्या त्या जमिनी पवनचक्कीवाल्यांनी परस्पर विकायचा घाट घातला आहे. तर त्या संदर्भात सरकारनं आवाज उठवून प्रत्येक शेतकऱ्याला आव्हान केलंय की तुम्ही आमच्या प्रत्येक खानापूर तालुक्या तालुक्यातल्या अध्यक्षांना भेटा व तुमचं निवेदन द्या, तुमच्या अडचणी सांगा. प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक खाना प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक अध्यक्ष शेतकऱ्यांना न्याय द्यायच्या भूमिकेत आहे. अख्खी भारतीय जनता पार्टी त्या शेतकऱ्याच्या पाठीमागे ठामपणे उभा राहणार आहे. त्यामुळे खानापूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी निवांत राहायचं आहे. फक्त तुमचं काम एकच आहे की तुम्ही आमच्या तालुका अध्यक्षांना येऊन भेटा, तुमच्या तक्रारी सांगा, तुमच्या तक्रारी ऐकून तुम्हाला न्याय द्यायची भूमिका आमच्या खानापूर तालुक्याचे आमचे महाराष्ट्राचे नेते माननीय गोपीचंदजी पडळकर साहेब ही घेणार आहेत. त्यामुळे निर्धास्त होऊन तुम्ही आमच्या तालुक्याशी तालुक्यातल्या तालुकाध्यक्षाशी संपर्क साधावा अशी विनंती.
Bureau report, seven star news.